मम्मी पार्टी देणार. आणि मी इथे घेतल्यानंतर कोण कोण होतं त्याच्यानं सांगा. आता ते माहीत नाही. आणि माझ्या भाकरी झाल्या, त्याच्यानंतर मम्मी इकडं कांदा कापलेला, मी तिकडं खोबरा पण कापून घेतला, कारण की मला उपवास आहे. मी बनवते चटणी. आणि इकडे आहे ना आम्ही हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि सकाळ सकाळ आम्ही घेतले भाकरी भुजायला, कारण की भाऊसाहेबाचे आहेत म्हणून. तर चलो. आणि माझ्या भाकरी झाल्या, त्याच्यानंतर मम्मी इकडं कांदा कापलेला, मी तिकडं खोबरा पण कापून घेतला, कारण की मला उपवास आहे. मी बनवते चटणी. आणि या चालल्या आंघोलीला. मी घेतलं ना ते टॅमॅटो कापायला. इकडे आहे ना मम्मीचं चिकन होतंय, तोपर्यंत माझी चटणी झाली, तर मी घेते भाकरी खाऊन. इनको सबको उपास नहीं है, मेरे को अकेले को है. भाकरी खाऊन झाली आणि नंतर एवढी भांडे आहेत ना ती घासते मी आणि एक इथे चिकन होतंय, तर मी घेते पटकन भांडे घासून. आणि आमचं भाऊ चालते, ती पण आता चालली. Bye bye. सगळी गेली इकडं. सगळी भाऊस गेली, तोपर्यंत आता भांडी झाली ना, ती मी उठून भांडी घासते. तर चलो, bye bye. Hello guys, good evening. तर आमची इव्हिनिंग झाली आणि मी एक इथे घेतल्यानंतर भाकरी घेतल्या भुजाला. पीठ वगैरे तर मळलाय, म्हणजे मला नाही, सॉरी, खुई वगैरे घेतली, तर घेते आता पीठ वगैरे मळून. आणि आता आहे ना आम्ही तयारी केली आणि चाललो खळगडला खळगडला. मम्मी पार्टी देणार आहेत, तर चलो. आणि आम्ही आहे ना आता गाडीत बसलो आणि चाललो. चलो. आणि इकडे आहे ना आम्ही आलो. आणि माझा पनीर मोमोज पण आला. मेरे को प्लेट में दिया. आणि सगळी अजून मोमोज होता, मोमोज मोमोज. अजून माझी ती पोटॅटोची रिंग येते, ती आल्यावर मी खाईन आता. ही पोटॅटो रिंग अळी आटा मी खाईन. आणि आम्ही आहे ना घरी आलो आणि ताईचं तिकडंच राहिलं आणि ते चाललं होतं. दूध वगैरे घेतला रस्त्यावरशी आणि पप्पांना पप्पा काहीतरी आणलं. आणि इकडं ताई, सेजल ताई, मम्मी बसल्या, सगळीजण बसली जेवायला. आणि एक इथं लावलं आमच्या इथे TV. ना आम्ही खाऊन आलो, माझा पोट भरलाय. यावी पण सगळे खाला, पण मी पण जेवतो. माझं पोट, मम्मी त्यांचा पोट नाही भरला.
मम्मी मला केला व्हिडिओ आखी प्रूफ काय. आणि मी आहे ना फ्रेश होऊन आलो आणि या दोन शेड्या काय करतात बघू. ए लडकियो, क्या कर रहे हो? लुडो खेळायचा? लुडो खेळायचा? लुडो खेळायचा?
मी लुडो खेळायला झालं.
चला लुडो खेळा. यांच्याच बिस्तर या, चला. हो, उठा.
मी बाई खेळतई.
थांबा थांबा, नको, नंतर खेळा, नंतर खेळा बोललो ना.
दोन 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 थांबा.
उडला उडला. अय्या.
I I I I.
अरे वर पुरुष होय तो कैस सासरी जावायला टाइम आहे.
हो.
सेजल ताई कसा
एक पॅक मिरले बुडी बाबा.
लाईट घालव ना, लाईट घालव.
नको.
तर
लाईट घालव मस्त.
माझाच काय?
थांबा, लाईट घालव.
रेड.
लाईट घालव.
तुमचा कोणता ग्रीन का येलो? राहिलेलं कलर.
येलो येलो.
डट्टी पेलो.
हा.
आणि आम्ही आता लावला लुडो मस्तपैकी. आता खेळूया आपण.
लाईट ब्लॉग मध्ये कशी दिसू र?
दिसताव.
भूत इकडे भूत.
ओ ताई, ऐसा मत करो रे. हमरा पति घर में नहीं है, हमरे को डर लगता है.
वीडिंग टोटर जाती है.
कंप्यूटर.
बिडिंग टोटारी.
चौघ जण या पाहिजे म्हणा.
नाही नाही, यो यो. नाही नाही नाही.
नाही, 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 चैत्राली.
बरोबर आहे, बरोबर आहे.
स्वतःच स्वतःने टाकायचं हो ना.
माझा पण टाका नाव. आलो मी.
डेड.
माझं पण नाव टाक तिथे.
अरे मी खोरलाच ना तो.
म म म रियल नेम डाला इस पे, रियल नेम डाला.
काही पण नको टाकू, मारेल.
भेजा भेजा कोण टाकी? भेजा डाला.
चला शीजा.
तुम्ही काय टाकले?
चैत्राळी, अस्मिता, शीजा, सेजल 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 टाकायला पाहिजे होता.
काय झाला पण?
अरे.
ओय, यो माझा.
येलो येलो येलो.
थांबा, माझंच काय आहे? येल्लो तुमच्या सेजलताईंचं आहे.
ओय मम्मी, इकडे जातो ना.
हा, मग राहू द्या, जागा ट्रान्सफर करू, थांबा. तुम्ही इकडे या.
हा, थांबा.
अरे या रे अहो, तुम्ही इकडे या ना, असं ठेवा.
हा.
तुम्ही इकडे रेड आल्यावर.
अरे मी अशी टिकून बसलेलो ना सार.
आता इकडे टेकून बसा, उठा.
Yellow yellow yellow.
दटी पेलो, दटी प्याला.
ती जाहिरात आहे ना, येलो येलो येलो.
इच्छा मारिता ना. ते जमन बसला
पहिला माझाच आहे.
सेजल ताईंचा.
म्हणजे लास्ट मी.
यस.
अच्छा कॉमन फुलो
यस ब्रो यस.
बघू कोणचं शाळेत पहिले.
भेजा मी या आई.
आली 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 आली.
हिला हरवतो मन कुत्री पक्की बेकार आहे.
कोणची पाहुणी आली? कोणची पाहुणी आली? कोणची पाहुणी?
पहिला
ही कोण करा येतो चार जण.
कोण कोण होतं त्याच्यानं सांगा.
आता ते माहित ना कोण कोण आहेत. चार जण आहेत.
ना मी पहिले कुटारी नव्हतो ना, ही सगळे भेजच येते.
चला आले. ही कोण कराय?
भेजत भेजा कोण करा ना बोलायचा बा नाही अंगले फिरवलं.
तुम्ही त्यांच्याकडे करायला जाता फोन.
कोण आहे कोण?
खुटारे.
ही दोन कुटारी आहेत. बघ बरोबर आठ जण बघ कुटारी.
हा, इकडे करा चला.
कोण कोण?
खरी.
ही तुमचं दोन दोन निघलं.
नाही की ही पक्की नजर होत ना लगेच खात.
नजर मत लगाओ आंटी.
आंटी मैंने कुछ नहीं किया. देखो मेरा भी निकला. ये देखो मेरा भी निकला.
हात बना पांजा ठेवतो अक्का दिसल कसा तो.
<laughs> मेरा तीन तीन निकला है. तुम्हारा निकला है क्या?
सगळ्यांचं तवरच निघल्यान शानपणा गेला घेत ग भूतनी.
उड़ा डालेगा.
तू आने आएगी क्या मेरे को उड़ा डालने के लिए? आजा. फेलो फेलो डेटी फेलो उठ तिकडे.
तेरे लिए मैंने इधर रखा है ना.
तो मैंने भी रखा है ना, तू जाएगी.
भागो.
एक दो तीन चार पाँच. उड़ा डाला रे इसने मेरे को, उड़ा डाला रे.
मार डाला.
आईला.
अरे अरे.
सच में मार डाला, खुदा खुदा के मार डाला.
भागो.
पळाल्या बघ कशा चाप्टर.
बरोबर टाकलेला मला. चाप्टर.
तुमको मार डाला ना.
तेरे को क्या लगा, तेरे को भी मार सकती हूँ. रुक तू रुक.
देखो इनका इधर से भागेगा, अब इधर से उड़ाएगा उड़ाएगा उड़ाएगा.
<laughs>
तीन तीन चार निकाला.
देख निकाला, देख मैंने.
अब मैं उड़ाएगा इनको. अले ले अले
उडवा.
उला उला अभी उला उला तू उला.
ले. गलती से मिस्टेक.
उला उला तू उला.
गलती से मिस्टेक.
उला ना उला तू उला.
पलाल्या पलाल्या पलाल्या.
घरात गेल्या. अभी किधर जाओ?
किधर से जाओगे? इधर से खतरा, उधर से खतरा, दोनों तरफ से ही खतरा खतरा. दोन नशीब.
ओ तो का तुम्ही.
चुकून निघाला तो माझी तशी.
उडा डाला.
तिकडून स्टेप मध्ये जाऊ द्या तुझं.
थांब ना रे चामुंडे.
आणि आजचा व्लॉग आहे ना मी इथे सेंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good.